का साजरा करतो? 2015 पासून शासनाने मुलींची संख्या समाजात कमी झाली हे निदर्शनास आल्यानंतर त्यांना ही जाणीव झाली की मुलींची संख्या वाढली पाहिजे समाजात. आता माझं हेच म्हणणं आहे की स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. कोणताही व्यक्ती आईशिवाय म्हणजे किती श्रीमंत असेल आणि त्याला आईच नसेल तर तो सगळ्यात मोठा भिकारी आहे. त्याच्यामुळे आई, मातृत्व आणि मुलगी याचे जे निकष आहे आणि त्याचं जे साम्य आहे ते कोणीही घडवू शकत नाही आणि आईची तुलना कोणी या जगात करू शकत नाही. आपली बहीण, आपली माता ही सर्वस्वी आपल्यासाठी असते आणि त्यांचा आपण नेहमी आदर केला पाहिजे. तसंच बालिका दिन आपण हा जो साजरा करतो, हरियाणामध्ये पानिपत हे जे गाव आहे तिथे आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी ते गाव स्वतः हे घेतलं होतं पालन पोषणासाठी आणि त्याच्यात त्यांना कल्पना आली की मुलींची संख्या तिथे फार कमी आहे आणि त्या योजनेअंतर्गत जसं फंड मॅडमनी सांगितलं की आपल्या भारतात सुकन्या समृद्धी योजना आली आणि त्यातूनच मुलींचा विकास कसा होईल, आई वडिलांना त्यांचं कसं मार्गदर्शन लाभेल याबद्दल सांगितलं. तसंच बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजनाच का, माझं म्हणणं आहे की म्हणजे योजनाच का करावी आपण? प्रत्येक आई वडिलांना जर असं वाटलं की आपली मुलगी शिकली पाहिजे, कारण की ती दोन्ही घराची ज्योत असते, आपल्या माहेरी सुद्धा आणि सासरी सुद्धा तिला दोन्ही घरं सांभाळावं लागतात. त्यामुळे मुलाला शिकवण्यापेक्षा मुलीला शिकवणं तेवढंच जास्त आवश्यक आहे, कारण की ती दोन्ही घरांना घेऊन चालते, माहेर आणि सासर, लग्नाच्या पूर्वी माहेर आणि लग्नाच्या नंतर सासर. त्याच्यामुळे मुलीचं शिक्षण हे मुलाच्या शिक्षणापेक्षाही आवश्यक आजच्या काळाची गरज आहे असं मला वाटते. बेटी बचाओ बेटी पढाओ हा जो उपक्रम आहे तो शासनाने याच्यासाठी आणला की जर शिक्षण जर कोणत्याही मुलीचं पूर्ण झालं तर तिला कोणासमोरही मान खाली घालण्याची गरज पडणार नाही आणि ती मुलाच्या सोबत म्हणजे माणसासोबत खांद्याला खांदा लावून काम करू शकेल. आता फंड मॅडमनी सांगितलं की त्यांची बॅच 64 कॅन्डिडेट्सची होती आणि त्यातल्या 27 किती 27 37 मुली होत्या आणि 27 हे मुले होते. तर याच्यावरूनच आपल्याला ही म्हणजे जनजागृती किती प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यातूनच आपल्याला हे माहिती पडते की मुलींची संख्या ही सुद्धा वाढते आहे आणि आई वडिलांना
ऐकून घ्यावं. आता बालिका दिवस साजरा करण्याच्या मागे एक उद्देश आहे. 3 जानेवारी जी काही सावित्रीबाई फुले यांची जी जयंती आहे तर तो बालिका दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. परंतु आजचा दिवस पण सेलिब्रेट करण्यामागचं एक उद्दिष्ट आहे. 24 जानेवारी रोजी आपल्या ज्या भारताच्या देशाच्या ज्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी, तर यांनी हा पहिला महिला पंतप्रधान म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला होता, म्हणून हा दिवस साजरा करण्यात आलेला होता. तसेच हा जो काही दिवस आहे हा 2008 पासून हा बालिका दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे.
या बालिका दिवस साजरा करण्याच्या मागे एक उद्देश आहे, तर तो उद्देश असा की शिक्षणाचा जे काही अभाव आहे तो कमी करण्यासाठी किंवा जे काही बेटी पढाओ बेटी बचाओ ही जी काही योजना आहे, ही पण योजना भारत सरकारने 2015 साली आणलेली आहे. ही योजना आणण्याच्या मागं पण एक उद्देश होता की 2010-11ची जी जनगणना झाली त्यामध्ये मुलींचा सेक्स रेशो, मुलं आणि मुलींचा सेक्स रेशोची पडताळणी केली. त्यावेळी असं निदर्शनास आलं की 1000 मुलांच्या पाठीमागे 918 मुली होत्या. तर तो आता जी काही ही म्हणून 2015 रोजी ही बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना आणली. ह्या योजनेचा पण फायदा होत आहे. ह्या योजनेच्या अंतर्गत ज्यावेळी 2021-22च्या वेळी सेक्स रेशोची जनगणना करण्यात आली त्यावेळी प्रत्येक म्हणजे 1000 मुलांच्या पाठीमागे 934 मुली वाढल्या गेल्या. म्हणजे ह्या योजनेचा कुठेतरी फायदा झालेला आहे. आई वडील कुठेतरी म्हणजे मुलींना शिकवण्यासाठी प्रोत्साहन करत आहेत, ते त्यांना शिकवत आहेत. तसेच ही जी काही योजना आहे ह्याच्यामध्ये इक्वल अपॉर्च्युनिटी दिली जाते. महिला, मुलं असतील किंवा मुली असतील यांना इक्वली ट्रीट करण्यासाठी, मग ते प्रत्येक क्षेत्रामध्ये असेल, इवन घरापासून पण सुरुवात जरी केली आणि शिक्षणाच्या दृष्टीतून पण विचार केला तर आई वडील हे मुलांना पण आणि मुलींना पण आजच्या या जगामध्ये किंवा आजच्या या आपण जे काही बघतोय समाजामध्ये तर इक्वली ट्रीट करत आहेत असं निदर्शनास येतं. त्यानंतर ही जी काही आहे मुलं मुली समानता हे पण अनुभवायला भेटावी म्हणून पण ह्या योजनेचं एक उद्देश आहे.
अत्याचार होत आहेत, म्हणजे ते शारीरिक असो, मानसिक असो, वेगवेगळ्या प्रकारे होत आहेत. त्याला रोखण्यासाठी सरकारने अनेक कायदे त्याच्यामध्ये आणले आहेत. त्यापैकी पॉस्को हा एक आहे. तो मुलं असो किंवा मुली असो दोघांच्याही संरक्षणासाठी आपल्या जवळच्या शिक्षिका असतील किंवा आई असेल किंवा तुम्हाला ज्यांच्यासोबत बोलताना कम्फर्टेबल वाटतं त्यांना तुम्ही सांगू शकता आणि तुमचा होणारा त्रास त्यापासून तुम्ही मुक्तता मिळवू शकता. कुणी धमकावत असेल तर तुम्ही त्यांच्या अंडर प्रेशर राहू नका की तुम्हाला म्हणजे ते धमकावतायत आणि असंच होईल तसंच होईल. लहान मुलांना जास्त करून म्हणजे कुणी अंडर प्रेशर केलं तर ते घाबरून जातात बऱ्यापैकी. पण असं तुमच्यासाठी देखील अनेक कायदे अस्तित्वात आहेत आणि त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तसेच घाबरण्याचं काहीही कारण नसतं. तुमच्यासाठी अनेक प्रकारे तुम्ही म्हणजे तुम्हाला रिलॅक्स करण्यासाठी जे जसं सरांनी सांगितलं की पोलीस असतात त्यांना ड्रेस कोडमध्ये ठेवण्यात येत नाही किंवा मुली असतील तर त्यांच्यासाठी स्पेशल वुमेन फोर्स असते, तर त्या प्रकारे तुम्ही म्हणजे रिलॅक्स होता. आणि आज आपण बघतोय की प्रत्येक दिवस साजरा केला जातो, तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक दिवस साजरा करण्यापेक्षा तो आपण अस्तित्वात असणारा दिवस प्रत्येक त्याचा उपयोग केला पाहिजे आणि असा एकच दिवस साजरा नाही केला पाहिजे. तर आज आपण इथे जमलोय तिच्या पंखांना बळ देण्यासाठी. म्हणजे असं नाही की आज एक दिवस आपण साजरा केला आणि तिच्या पंखांना बळ मिळालं. तर बेटी बचाव बेटी पढाओ असे अनेक योजना सरकार काढतं.
या बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज हा दिवस तुमच्यामुळे हा साजरा होत आहे आणि तुम्ही केलेली प्रगती, दिन साजरा करत असताना त्या दिवसाला काहीतरी महत्त्व दिलं जातं, काहीतरी विशेष घटना असते, म्हणून हा आपण दिन साजरा करतो. त्याप्रमाणे सावित्रीबाई फुलेंनी जे आपल्यासाठी काम केलं हे कुठल्याच पट्टीच्या मोजमाप करता येणार नाही, एवढं मोठं काम त्यांनी केलं. पहिली शाळा, पहिली शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका हा मान त्यांनी मिळवला. हे मुलींना आज या ग्राउंडमध्ये येऊन बसण्याचा जो अधिकार नव्हता तो अधिकार सावित्रीबाईंनी दिला आणि हा देत असताना लोकांनी त्यांच्यावरती सेन मारलं, दगड मारले, परंतु त्या त्यांच्या निश्चयापासून दूर झाल्या नाहीत. म्हणून आज स्त्रिया राष्ट्रपती पदापासून ते आज सगळ्या घटकापर्यंत आज आपण मुलींना पाहतोय. आणि हा बालिका दिन तुमच्यासाठी साजरा होत असताना मी एवढी तुम्हाला एक विनंती करणार आहे की कमीत कमी आपलं शिक्षण पूर्ण होईपर्यंत तरी मुलं असतील मुली असतील, मोबाईलचा वापर आपण पूर्ण कमी करा. मोबाईलमुळे अभ्यासावरती होणारा परिणाम, मोबाईलचा सतत असलेला वापर, यामुळं आपण नको त्या गोष्टी पाहतो आणि त्यामुळं आपली अधोगती होते. म्हणून जास्त मोबाईलचा वापर या ठिकाणी आपण टाळला पाहिजे आणि मुलींनी जास्तीत जास्त शिक्षण घेतलं पाहिजे. आणि हे शिक्षण घेत असताना तुम्हाला ज्या सरकारच्या नवनवीन योजना आहेत, शासकीय स्कीम आहेत, याचा पूर्ण फायदा आज या मुलींनी घेतला पाहिजे.
न्यायालयाच्या वतीनं हा एक संयुक्त असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे आज समाजामध्ये जी स्त्री पुरुष समानता पाहिजे, मुलींना वेगवेगळ्या प्रकारचे हक्क आहेत त्याची जाणीव त्यांना आपण करून दिली पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि त्यामुळं सामाजिक या ठिकाणी हा जो दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोनामध्ये बदल करण्याचे एक महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी आपण टाकतोय. या दशकपूर्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं हा एक 1.5 महिना हा कार्यक्रम चालणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे जागतिक महिला दिन कधी असतो? जागतिक महिला दिन 8 मार्चला. तो तिथपर्यंत हा या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये हा कार्यक्रमाचं नियोजन, हे अभियान त्या ठिकाणी राबवलं जाणार आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात माहिती सांगतो की 22 जानेवारी 2015 मध्ये आपल्या देशामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची सुरुवात, या मोहिमेचा प्रारंभ त्या ठिकाणी झाला. या मोहिमेमध्ये महिलांच्या प्रती पुरुषामध्ये संवेदनशीलता वाढवायची, न्यायसंहिता, बालविवाह प्रतिबंध कायदा तसेच लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याची जागरूकता वाढवायची या बाबीवर या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे आज समाजामध्ये मुलींचं प्रमाण त्या ठिकाणी कमी आहे. प्रति हजारी आता 933 वर प्रमाण गेलेले सरासरी जर घेतली तर, कारण तुम्हा सर्वांना माहित आहे की मुलांपेक्षा मुली सर्व क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी अग्रेसर आहेत. मग तो परीक्षा असेल, UPSC असेल, MPSC असेल, कोणतीही परीक्षा असेल, या परीक्षेमध्ये मुली त्या ठिकाणी अग्रेसर आहेत.